नमस्कार, Cook With Nilam Dhamal या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डेअरीमध्ये जसं घट्टसर दही मिळतं त्याच प्रकारे घट्टसर दही घरी बनवणार आहोत. बरेच जण असे बोलतात की त्यांचं दही बनवल्यानंतर ते घट्ट बनत नाही किंवा लगेचच त्याला पाणी सुटतं, आंबट बनतं. तर आज आपण पाहणार आहोत घट्टसर दही कसं बनवायचं आणि काही खास टिप्स सांगणार आहे मी, जेणेकरून आपलं जे दही आहे ते आंबट होत नाही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं जे दही आहे ते घट्टसर बनलेलं आहे. मी हे भांडं पालथं केल्यानंतर त्याच्यातून सदा एक थेंबसुद्धा खाली पडत नाही आहे, एवढं घट्टसर बनलेलं आहे मस्त. तर आज आपण असंच घट्टसर दही बनवणार आहोत. हे दही कसं बनवायचं, ते आंबट होऊ नये म्हणून काही खास टिप्स आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर दही बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. तर या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि आता या पातेल्यामध्ये मी दूध घेते. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेते. म्हशीचं दूध वापरलं की आपलं जे दही आहे ते छान घट्टसर बनतं, त्यामुळे म्हशीचंच दूध वापरायचं आहे. आणि आता हे जे दूध आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. तर आता ते उकळून घेऊयात. तर इथे पहा दूध छान असं उकळलेलं आहे. दूध उकळल्यानंतर गॅस हा मंद आचेवरती करायचा आणि दोन मिनिट असंच दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आता ते उकळून घेऊयात. इथे पहा हे जे दूध आहे ते गरम झाल्यानंतर मी दोन तीन मिनिट तसंच उकळवत ठेवलेलं होतं. आता मी गॅस बंद करते आणि हे जे दूध आहे ते आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अगदीच खूप थंड करायचं नाही, थोडंसं कोमट होऊन द्यायचं आहे. तर ते आता कोमट होऊन देऊयात. इथे पहा हे जे दूध आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे. अगदीच खूप थंडसुद्धा नाही आणि खूप जास्त गरमसुद्धा नाही आहे. मी हात घातल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मला गरम जाणवतं आहे, म्हणजेच अगदीच कडकडीत गरम नाही आहे किंवा अगदीच खूप थंड नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला दही बनवण्यासाठी दूध हवं आहे. ही सुद्धा फार महत्त्वाची स्टेप आहे. दही बनवताना आपल्याला कोमट दूध वापरायचं आहे. आता हे दूध कोमट आहे तर मी आता बाजूला ठेवून घेते आणि इथे एक भांडं घेतलेलं आहे मी, याच्यामध्ये आपण दही बनवणार आहोत. तर दही बनवण्यासाठी तुम्ही कोणतंसुद्धा भांडं घेऊ शकता. अशा प्रकारे दही बनवल्यानंतर तुम्ही कोणत्या जरी भांड्यामध्ये दही बनवलं तरी ते घट्टच बनणार आहे. तर पहा इथे मी भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये मी एक चमचा दही घेते. विरजण म्हणून आपल्याला थोडंसं दही लागेल, त्यामुळे पहा मी एकच चमचा इथे दही घेतलेलं आहे. आता हे जे दही आहे ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर पहा मी चमच्याच्या साहाय्याने ते छान असं फेटून घेते. दूध घालायच्या अगोदरच आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान फेटलं जाईल आणि दूध घातल्यानंतर त्याच्यामध्ये छान मिक्ससुद्धा होईल.
इथे पहा दहीसुद्धा छान असं फेटून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊयात. तर दूध आपलं कोमट आहे आणि कोमट दूध आपण याच्यामध्ये घालतोय. तर दुधाबरोबर दुधावरती जी साय आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे आपलं जे दही आहे ते छान मलाईदार होईल. तर पहा एवढंसं दूध मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता पहा ही जी स्टेप आहे ती सुद्धा फार महत्त्वाची आहे. विरजण घातल्यानंतर म्हणजे खाली दही आहे आणि त्याच्यावरती आपण दूध घातलेलं आहे. आता हे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही छान लागतं. तर आता दोन तीन मिनिट चांगलं आपण हे फेटून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. ही सुद्धा फार महत्त्वाची स्टेप आहे. दही घातल्यानंतर तुम्ही वरून दूध घातलं आणि ते छान मिक्स केलं नाही तरीसुद्धा दही छान लागत नाही, त्यामुळे हे दूध आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता हे दूध छान असं मिक्स झालेलं आहे, दही आणि दूध छान असं एकजीव झालेलं आहे. आता हे दही लागण्यासाठी आपण असं सहा ते सात तास ठेवायचं आहे. सहा ते सात तासामध्ये आरामात दही बनतं. तर आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे दही लागण्यासाठी सहा ते सात तासच ठेवायचं आहे. सहा ते सात तासानंतर पाहायचं दही लागलेलं आहे की नाही ते. दही लागल्यानंतर लगेचच आपण ते फ्रीजमध्ये ठेवायचं. दही लागल्या लागल्या आपण ते दही फ्रीजमध्ये ठेवलं की आपलं दही हे आंबट बनत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं जे दही आहे ते घट्टसर बनतं. तर दही जमल्यानंतर आपण ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. इथे आता पहा सहा ते सात तासामध्ये दही जमलेलं होतं आणि दही जमल्यानंतर हे जे भांडं आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. दोन तास हे भांडं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता मी ते बाहेर काढलेलं आहे. आता आपण पाहूयात आपलं दही कसं बनलं आहे ते. तर हे पहा मस्त घट्टसर असं हे दही बनलेलं आहे, मस्त पाहू शकता तुम्ही, अगदी घट्टसर बनलेलं आहे हे पहा. आणि तुम्ही पाहू शकता हे जे भांडं आहे ते मी पूर्ण असं पालथं करते तरीसुद्धा या भांड्यातून एक थेंबसुद्धा पाण्याचा किंवा दह्याचा खाली पडत नाहीये. पहा अगदी घट्टसर दही बनलेलं आहे, मस्त. हे पहा अगदी छान दही बनलेलं आहे. आता आपण ते चाकूने सुद्धा कट करून पाहूयात. हे पहा मस्त असं दही बनलेलं आहे. आता हे जे दही आहे ते दुसऱ्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी मलाईदार असं हे दही बनलेलं आहे आणि याचं तुम्ही पाहू शकता पाणी वेगळं होत नाहीये, छान मलाईदार असं दही बनलेलं आहे, घट्टसर असं बनलेलं आहे. हे पहा चाकूने सुद्धा ते कापता येतंय मस्त. चला तर इथे आता आपलं डेअरीवर जसं मिळतं तसं घट्टसर दही बनवून तयार आहे. तुम्ही पाहिलंच असेल अगदी घट्टसर दही बनलेलं आहे. दही बनवताना ज्या काही मी छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून जर तुम्ही दही बनवलं तर तुमचं दहीसुद्धा असंच घट्टसर बनणार आहे, आंबट थोडंसुद्धा बनणार नाही आणि त्याला पाणीसुद्धा सुटणार नाही. तर तुम्ही या प्रकारे एकदा तरी दही लावून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.